सांगू सांगू का नाही येत? ती म्हटली खरं सांगू का, अगं तो गेल्यानंतरही तुम्ही सुखाने झोपतात म्हणून स्वप्नात येतोय. चार महिन्यात माझ्या स्वप्नात कधीच नाही आला. का? कारण तो ज्या दिवसापासून निघून गेला त्या दिवसापासून माझा डोळ्याला डोळाच लागला नाही, झोपच आली नाही. आणि झोपच नाही तर स्वप्नात येईल कसं? लक्षात येतंय तुमच्या? बाकीच्या गोपिकांच्या स्वप्नात येतोय म्हणजे त्यांना देव आठवतोय तितक्या वेळेपुरता. बरोबर बोलतोय मी? आणि हिला चोवीस तास त्याचंच चिंतन आहे, त्याचंच स्मरण आहे, त्याच्याशिवाय दुसरं स्मरण नाही, दुसरा विषय नाही, काही सुचत नाही. त्याचंच चिंतन असल्यामुळे, अर्थात तिला झोपही लागत नसल्यामुळे तो कायमचा तिच्या अंतःकरणामध्ये वास्तव्याला राहिला. याला म्हणतात येणं आणि राहणं. साडेआठ वाजले, महाराज आले नाही का? आले आले, जेवण करतायत. बरं बरं. आता आले म्हणतो आपण, आले, पण जे येणारं असतं ते कीर्तन संपल्यावर जाणारही असतं. बरोबर आहे, आहे की नाही? ते जाणारही असतं. पण जो कायमचा वास्तव्याला राहिलाय, आता गावातली मंडळी इथली कीर्तन झाल्यावर माझ्यासोबत चालाल का तुम्ही? तुम्ही इथेच कायमचे वास्तव्याला आहेत, कायमचे मुक्कामाला आहेत. तसं परमात्मा त्याचं स्मरण होणं म्हणजे त्याचं नाव येणं आहे, आणि कायमचा तो मुक्कामाला राहणं म्हणजे त्याच्याशिवाय दुसरा विषयच नाही. अर्थात तुकोबाराय म्हणतात, देवा हा तुझी आठवण झाली पाहिजे असं माझी मागणी नाही, मग चोवीस तासातून तुझा विसरच होऊ नये, याचंच नाव आहे कंठी राहो नाम अंगे भरोनिया प्रेम. देवा तुझं नाव माझ्या कंठात राहिलं पाहिजे, आणि जर द्यायचंच असेल तर हेच मला दे, या पद्धतीची मागणी किंबहुना दान जगद्गुरु तुकोबाराय मागतायत. दुसरं चरण.
ऐसे द्यावे काही दान, ऐसे द्यावे काही दान,
ऐसे द्यावे काही दान, ऐसे द्यावे काही दान,
ऐसे द्यावे काही दान, ऐसे द्यावे काही दान, ऐसे द्यावे काही दान,
ऐसे द्यावे काही दान, ऐसे द्यावे काही दान.
आलो पतित शरण, आलो पतित शरण, ऐसे द्यावे काही दान, ऐसे द्यावे काही दान, ऐसे द्यावे काही दान.
आलो पतित शरण, आलो पतित शरण, ऐसे द्यावे काही दान, ऐसे द्यावे काही दान.
जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, देवा द्यायचं असेल तर मला या पद्धतीचं दान पाहिजे. आता तुकोबाराय इथे दान मागतायत. शास्त्राची मर्यादा आहे, दान मागण्याचा अधिकार कोणाला आहे? ऐका, खरं तर काहीतरी सेवेशिवाय दान मागता येत नाही. ज्याच्या जीवनामध्ये सेवा आहे त्याला दान मागता येतं, नाही का? तुका म्हणे दान सेवा घेतल्या वाचून, सेवा न करता आणि त्याला दान घेण्याचा अधिकार नाही. पुन्हा आणि ज्याच्या जीवनामध्ये सेवा आहे त्याला दान मागता येतं. म्हणून तुकोबाराय मी बोलून गेलो, माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, नाही का? सात पिढ्यांपासूनची सेवा आहे पांडुरंगाची, आणि म्हणून तुकोबाराय दान मागतायत, देवा मला या पद्धतीचं दान पाहिजे. आलो पतित शरण. खरं तर इथे तुकोबारायांची नम्रतेची भाषा आहे, एक लीनता जगद्गुरु तुकोबाराय या ठिकाणी धारण करतायत. तुकोबाराय खरंच पतित आहेत का? तुकोबाराय स्वतःला पतित म्हणून घेतात, पण तुकोबारायांचा जर अधिकार आपण सगळे आपल्या प्रमाण माहिती आहेत आपल्याला, वेदाचा तो अर्थ आम्हासीच ठावा, नाही का, येरानी वाहावा भार माथा, नाही का, वाचा बोलू वेदनीती करू संते केले ते जाऊ द्या. फार मोठा अधिकार जगद्गुरु तुकोबारायांचा असताना तुकोबाराय या ठिकाणी पतिताची भाषा वापरतात, स्वतःला पतित म्हणून घेतात. अर्थात तुकोबारायांची ही नम्रता आहे आणि नम्रतापूर्वक प्रार्थनापूर्वक जगद्गुरु तुकोबारायांनी दान मागितलेलं आहे. पुन्हा दान देणारा कोण आहे? तर दान देणाऱ्या खऱ्या अर्थाने व्यवहारामध्ये कितीही दान देणारे असले तरी खरा खऱ्या अर्थाने दान देणारा एकमेव परमात्माच आहे सज्जनो, बरं का. म्हणून बघा तुम्ही कितीतरी अभंग आपल्याला पाहता येतील. दान मागत असताना संतांनी व्यवहारातल्या लोकांकडून दान मागितलेलं नाहीये, देवाकडे पांडुरंगाकडेच दान मागितलेलं आहे. विठोबा दान देगा तुझ्या सारिखे नामा. पांडुरंगाकडे विठोबा दान दान देगा, विठ्ठलाकडे पांडुरंगाकडे दान मागितलेलं का? कारण त्याच्याशिवाय दुसरा दान देणारा नाही. तोची एक
तोची एक दान शूर दाता, तोची एक दान शूर दाता,
तोची एक दान शूरदाता, तोची एक दान शूरदाता.
विटेवरी ज्याची पाऊले समान, विटेवरी ज्याची पाऊले समान,
विटेवरी जाचे पाऊले समान, विटेवरी जाचे पाऊले समान.
तोची एक दान शूरदाता, तोची एक दान शूरदाता,
तोची एक दानशूर दाता, तोच एक दानशूर दाता.
तोच एक दानशूर दाता. बरं का. बाकीचे दाते मला वाटतं बाकीच्या दात्यांचा विचार केला तर कोल्हापूर लुटून सोलापूरला जेवू घातल्यासारखं आहे, नाही का? पण परमात्मा हा असा दाता आहे की ज्याला कोणाकडे मागावं लागत नाही, सगळ्यांना पुरवणारा तो आहे. पोषितो जनासी एकला तो, तुका म्हणे त्याचे नाव विश्वंभर. ठीक नाही? सगळ्यांचं पालन पोषण करणारा परमात्मा आहे, सगळ्यांना पुरवणारा परमात्मा आहे आणि उदार असलेला परमात्मा आणि त्यामुळे दान देणारा परमात्मा असल्यामुळे जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, देवा ऐसे द्यावे काही दान आलो पतित शरण. बघा पुन्हा आपल्या धर्मग्रंथामध्ये दानाचे तीन प्रकार सांगितलेले आहेत. सात्विक दान, राजस दान, तामस दान. ठीक आहे. देशे काले च पात्रे च तद्दानम सात्विकम स्मृतम. सात्विक दानाकरता तीन गोष्टी पवित्र पाहिजेत वगैरे वगैरे. जाऊ द्या, आता तिकडे नाही जात अजून. पण खरं सांगेल मी, धर्म चार पायांवर जो धर्म सांगितलेला आहे. आज जर विचार केला तर कलियुगामध्ये धर्माचा फक्त एकच पाय शिल्लक आहे. काय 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 धर्माचा एकच पाय शिल्लक आहे कलियुगामध्ये. आज पावित्र्य राहिलं नाही कलियुगामध्ये. पावित्र्य राहिलं का? नाही राहिलं. मी बोलताही येईल मला बरं का. खरं तर काही काही माणसं आणि बहिर्दिशेवरून आलेत तरी हातपाय न धुता तशीच घरात जातात. पावित्र्य नाही राहिलं, आहे की नाही? आणि घरात पावित्र्य नसेल तर परमात्म्याचा वास कसा होऊ शकेल? ते घर घर नाही राहू शकत. हा, तिथले विचार चांगले नाही राहू शकत. म्हणून खरं तर पावित्र्य जपलं पाहिजे, जपलं पाहिजे, पावित्र्य असलं पाहिजे. आता कलियुगामध्ये पावित्र्य कमी झालं, पुन्हा सांगेल, मला वाटतं दया नाही राहिली कलियुगामध्ये. दयादानम न विद्यते. हा, दया नाही राहिली. दया राहिली असती तर रोजचे इतके लोक मारले जातात. बघा तुम्ही कधी कधी टीव्हीला आपण न्यूज पाहतो, बातम्या पाहतो, हत्याच जिकडे तिकडे हत्याच ऐकायला मिळते, आहे की नाही? काल सुद्धा एक बातमी मी पाहिली, म्हणजे बाप आणि मुलगा दोघांना मारून टाकलं. मला सांगा, दया जर राहिली असती तर माणसाने माणूस मारला असता का? मारला असता? इथे साधी मुंगी मारू नये इतका प्रयत्न केला जातो काही काही महात्म्यांकडून, पण लोक सर्रास माणूस माणसाला मारत. दया नाही राहिली, पावित्र्य राहिलं नाही, दया राहिली नाही. अजून मला वाटतं ज्ञान राहिलं नाही. ज्ञान काय पोटापुरतं आहे की नाही, जाऊ द्या. आता काही काही लोक यालाही ज्ञान म्हणतात, जाऊ द्या, त्याचा विस्तार होईल. आपल्याकडे पाच सात मिनिटं फक्त शिल्लक आहेत. कलियुगामध्ये धर्माचे आणि जे तीन पाय आहेत ते मोडले गेलेले आहेत. धर्म हा कलियुगामध्ये केवळ एका पायावर शिल्लक आहे आणि तो पाय म्हणजे दान नावाचा पाय शिल्लक आहे. कोणता? दान नावाचा. चला मी पटवून देतो तुम्हाला. पूर्वीचा काळ मला जास्त नाही बोलता येणार, पण मी ज्यांच्याकडे जेवण केलं ते आप्पा नाही का, ज्यांच्याकडे जेवलो मी ते, आणि तुमच्या गावातले एक बाबा आजोबा होते, जगा बाबा, मी विचारलंय ना गुरुवर्य बाबांसोबत बऱ्याच ठिकाणी ते असायचे. मी खर्चीलाच एक दोन वेळा त्यांना पाहिलेलं आहे. ते जगा बाबा होते त्यांना. पूर्वीच्या काळी सगळी प्रतिकूलता असताना, आणि मला वाटतं बघा विसरलो मी, मला काय सांगायचं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
दान नावाचा पाय कलियुगामध्ये तेवढा शिल्लक आहे. तुम्हाला आठवतं का मी काय सांगत होतो? दान नावाचा पाय शिल्लक आहे. इथून आपण तिकडे गेलो. आज वयमानाने होतं ते, बरं आठवलं तसं मला. हाच मुद्दा होता माझा. गावात एखादा सप्ताह व्हायचा, परिसरात कदाचित, आणि नामदेव बाबा वगैरे ही सगळी मंडळी यांनी सप्ते चालू केलेत बरीचशा या सगळ्या महात्मा मंडळींनी. आज गावागावात सप्ताह होतो, होतो की नाही? होतो. आणि एक नाही होत, एका एका गावामध्ये दोन दोन तीन तीन होतात. मला सांगा, सप्ताह कथा कीर्तन वाढले का कमी झाले? हा, वाढले. काय झालं? वाढलेत. पूर्वीच्या काळी इतके सप्ताह इतके कीर्तन नव्हते. आता सप्ताह वाढल्यामुळे कीर्तनकारही भेटत नाही म्हणून त्यांचाही स्टॉक वाढला, वाढतोय नाही का? मला बाकीचं नाही बोलायचं, पण सप्ताह वाढलेत. मला सांगा, जिथे एक सप्ताह होत होता, पूर्वी सांगता टाळ सप्ताह असायचा म्हटले आमचा जुना, बरोबर आहे की नाही? रोज कीर्तन नसायची, टाळ वाजवायचा. आज रोज कीर्तन आहेत आणि नुसते तशी साधारण, म्हणजे आता साधारणच म्हणता येईल, म्हणावं लागेल समाजाच्या दृष्टीने. का? कारण जो जितकं जास्त पॉकेट घेतो तो तितका मोठा असल्यामुळे तेवढी मोठी मोठी नियोजनं होतात, होतात नियोजन, मोठी मोठी नियोजन. मोठी म्हणजे सगळं मोठं असतं त्याच्यात, म्हणून त्याला मोठं म्हटलं जातं. जाऊ द्या. इतके मोठे मोठे कार्यक्रम घडवले जातात. एकटा माणूस दहा दहा पंधरा पंधरा लाख रुपये खर्च करतो, वीस वीस तीस तीस लाख रुपये खर्च केले जातात, नाही का? सत्तर ऐंशी काय काय, जाऊ द्या. मला सांगायचं हे आहे की एवढ्या प्रमाणात हे जे चालू आहे हे कशाच्या जोरावर चालू आहे?
गावातला सप्ताह म्हणा, कथा, आता तुमच्या गावात मागे कथा झाली आहे की नाही, कथा, कीर्तन सप्ताह, मंदिराची कामं असतील, ही सगळी जी का आणि कार्य केली जात आहेत, घडवली जात आहेत, हे कोणाच्या माध्यमातून, कोणाच्या सहकार्याने घडवली जात आहेत? दान देणारे आहेत म्हणून धार्मिक क्षेत्रातले कार्यक्रम चालू आहेत. ऐका मी काय सांगतो, दान देणारे आजही आहेत म्हणून धार्मिक क्षेत्रातली कार्यक्रम राबवली जात आहेत, मंदिरांची कामं होत आहेत गावोगावी, प्रत्येक गावामध्ये त्या ठिकाणी सप्ताहाचं आयोजन केलं जात आहे, मोठी मोठी कीर्तन आयोजित केली जात आहेत, आहे की नाही? देणारे आहेत म्हणून धार्मिक क्षेत्रातले कार्यक्रम आहेत. मला सांगा, देणारेच नसू द्या, घडतील का हे कार्यक्रम? आजही दान नावाचा पाय तेवढा एकच शिल्लक आहे आणि म्हणून गावागावात सप्ताह कथा कीर्तन चालू आहे. का? दान नावाच्या एका पायावर धर्म आज कलियुगामध्ये उभा आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आपल्या या सात दिवसामध्ये ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी जे जे योगदान दिलं, कोणत्याही प्रकारचं दान असेल, जे जे योगदान दिलं ते ते सगळं दानच आहे आणि त्या माध्यमातूनच आपला हा कार्यक्रम घडवला जातोय. बरं का, एकल्याचा नोहे खेळ म्हणून मेळ मेळवैला, या न्यायाने प्रत्येक जण त्या ठिकाणी दान करण्याचं काम करतोय. आणि म्हणून तुकोबारायांनी ते या ठिकाणी पांडुरंगाकडे दान मागितलं, ऐसे द्यावे काही दान आलो पतित शरण. महाराज दुसरं काहीतरी मागा, तुकोबाराय म्हणतात, संतांची पायी ठेवी वेळोवेळा डोई. खरं तर इथे तुकोबारायांनी मागत असताना इतकं चातुर्याने मागणी केलेली आहे. काय मागणी केलेली आहे? वेळोवेळा डोई ठेवण्याकरता, संतांच्या चरणावर पुन्हा पुन्हा नतमस्तक होण्याकरता रोज संत भेटावे लागतील, पुन्हा पुन्हा संतांचं दर्शन तुकोबारायांना आणि घडवून द्यावं लागेल. इतकं सोपं आहे का ते? पूर्वजन्मी सुकृते थोर केली, ती मजाजी फळासी आली, परमानंदू आजी मानसी, भेटी झाली या संतासी. बहु अवघड आहे संत भेटी, नाही का? पूर्व संचित पूर्व पुण्य असल्याशिवाय संत भेटत नाहीत. पुण्य फळले बहुता दिवसा, भाग्य उदयाचा ठसा, झालो सन्मुख तो कैसा, संत चरण पावलो. भागवतही तेच सांगतात आणि तुकोबाराय सुद्धा तेच सांगतात. हा भाग्याचा उदया, हा भाग्याचा उदया,
भाग्याचा उदय, भाग्याचा उदय,
ते जोडी संत पाय, ते जोडी संत पाया, येथोनी अनुठवू माथा, आ येथोनी अनुठवू माथा माथा.
ते जोडे संत पाय, ते जोडे संत पाय, ते दुनिया उठवू माथा, हे दुनिया उठवू माथा.
भाग्याचा उदय, भाग्य असल्याशिवाय, पुण्य असल्याशिवाय, पूर्व सुकृत असल्याशिवाय अनंत पुण्य कोट्यानुकोटी जाऊ द्या. भाग्योदयन बहुजन्म समर्जितेन सत्संग मंच लभते पुरुषो यदा वै. पण तुकोबारायांनी चातुर्याने मागणी केली, देवा मला रोज पुन्हा पुन्हा संतांचं दर्शन झालं पाहिजे, नाही का. संतांची पायी ठेवी वेळोवेळा डोई. आणि एवढंच नाही, शेवटी तुकोबाराय म्हणतात देवा हा भवसागर म्हणजे हे जे कालरूपी चक्र आहे, पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम इह संसारे खलु दुस्तारे कृपया पारे पाहि मुरारे भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमते. ही येरझार जी आहे, पुन्हा जन्म पुन्हा मरण पुन्हा जन्म पुन्हा मरण, ही येरझार कायमची संपली पाहिजे. हा भवसागर मी सहज तरून गेलो पाहिजे. अभंगाचा शेवटचा चरण.
तुका म्हणे तरे, तुका म्हणे तरे, तुका म्हणे तरे, तुका म्हणे तरे.
वा.
तुका म्हणे तारे, तुका म्हणे तारे, तुका म्हणे तारे, तुका म्हणे तारे.
भवसिंधू एक तरे, भवसिंधू एक तरे, ऐसे द्यावे काही दान, ऐसे द्यावे काही दान, ऐसे द्यावे काही दान, ऐसे द्यावे काही दान.
भव सिंधू एक सारे, भव सिंधू एक सारे, ऐसे द्यावे काही दान, ऐसे द्यावे काही दान, ऐसे द्यावे काही दान, ऐसे द्यावे काही दान.
आलो पतित शरण, आलो पतित शरण, आलो
आलो पतित शरण आलो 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 पतित शरण आलो.
आलो
आलो आलो आलो पतित शरण शरण आलो आलो आलो
आलो आ आ आ आलो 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 आ आलो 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 पतित शरण शरण
आलो पतित शरण, आलो पतित शरण,
ऐसे द्यावे
ऐसे द्यावे काही दान, ऐसे द्यावे काही दान, ऐसे द्यावे काही दान, ऐसे द्यावे काही दान.
जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, देवा शेवटची मागणी केली तुकोबारायांनी, तुका म्हणे तरी भवसिंधू एकसरी, हा भवसागर मी सहज तरून गेलो पाहिजे, या पद्धतीचं दान मला पाहिजे. ऐसे द्यावे काही दान, आलो पतित शरण भवसिंधू. भवसिंधू बघा, भवसिंधू म्हणजे संसाराला भवसिंधू शब्द वापरलेला आहे बरं का. आपली वेळ संपलेली आहे. भवसागर तरता कार्य करी तसा चिंता, नाही का. संसार सिंधू हा दुस्तर, नुल्लंघवे उल्लंघिता पार. संसार सिंधू भवसागर कितीतरी प्रमाण पाहता येतील आपल्याला, नाही का. सागराची समुद्राची उपमा संसाराला दिलेली. काय कारण आहे संसाराला समुद्राची उपमा का दिली? काहीतरी साम्य असल्याशिवाय दिली नाही. मग काय साम्य आहे? दोन साम्य तेवढे सांगतो आणि थांबतो. पहिलं साम्य, संसाराला समुद्राची उपमा दिली का? कारण समुद्रामध्ये नेहमीसाठी सारखं वातावरण नसतं. सारखंच पाणी असतं का? पाणी सारखं असलं तरी वातावरण तिथलं सारखंच असतं का? स्थिर आहे समुद्र, स्थिरच राहतो का? कधी कधी खवळतो, खवळतो की नाही? एकसारखा नसतो. कधी कधी भरती येते, मोठ्या मोठ्या लाटा, मोठ्या मोठ्या लाटा, आणि कधी कधी अगदी स्थिर असतो, शांत असतो, असतो की नाही? तसं संसारात आहे. कधी कधी अगदी मनासारखं चाललेलं असतं सगळं, पाहिजे तेव्हा सगळं मनासारखं स्थिर शांत वातावरण, अजिबात टेन्शन नाही. आणि कधी कधी मोठ्या मोठ्या लाटा उसळतात, काय काय संकट येतील सांगताच येत नाही. एक संपत नाही तोपर्यंत दुसरं आहेच, दुसरं संपत नाही तोपर्यंत तिसरं आहे. तशा संसारात सुद्धा मोठ्या मोठ्या आणि सुखदुःखाच्या लाटा येतात बरं का. हे साम्य म्हणून समुद्राला आणि समुद्राची उपमा संसाराला दिलेली आहे. अजून सांगता येईल मला. मला वाटतं जन्माचा तट आपण सगळ्यांनी पाहिला. जन्म झाल्यानंतर हे विश्व हे जग सगळे पाहतोय, अनुभवतोय, जन्माचा तट अनुभवतोय. मला सांगा, मरणाचा काट कोणी पाहिला का?
पाहिलं मरण केव्हा कुठे कसं होणार आहे माहिती आहे आपल्याला? मरणाचा तट आपण पाहिला नाही. तसं समुद्राच्या ज्या तटावर आपण उभा असतो तो तट, तो काठ आपण सगळे पाहतो, पण समुद्राच्या पलीकडचा काठ तिथून मात्र कोणीच पाहू शकत नाही. हे दुसरं साम्य आहे. अजून तिसरं साम्य सांगतो. समुद्राचं पाणी अगदी काळ निळशार काचेसारखं असतं, बरोबर आहे की नाही? कसं असतं? आता काही काही ठिकाणी ते गढूळही दिसतं. गंगासागरला जर गेलो आपण तर तिथे गढूळ सारखं दिसतं, आणि जगन्नाथपुरीला गेलो तर अगदी काचेसारखं निळशार पाणी असतं, आहे की नाही? बघा तुम्ही ते निळशार पाणी पाहून आकर्षण निर्माण होतं, वा काय छान पाणी आहे, आहे की नाही? काचेसारखं दिसतं, स्वच्छ दिसतं, दिसायला फार स्वच्छ आहे, सुंदर आहे, आकर्षण आहे त्याच्याकडे. पण सांगू का, दिसायला सुंदर असलं तरी थोडी चव घेऊन बघा. तुम्ही असलात म्हणजे घेतलेली आहे चव. कसं आहे ते चवीला? कसं आहे? खारट. ते दिसायला चांगलं आहे, चवीला खारट आहे. तसं संसाराचं चित्र दिसायला सुंदर आहे, चवीला त्रासदायक आहे सगळ्यांना, ज्याचं त्याला माहिती आहे. म्हणून सा संसाराला आणि समुद्राची उपमा, संसार सिंधू भवसागर. जाऊ द्या, तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे तरे भवसिंधू एक सरे, ऐसे द्यावे काही दान, आलो पतित शरण. आपली मर्यादित वेळ संपली. जगद्गुरु तुकोबारायांनी ज्या पांडुरंगाकडे दान मागितलं, एकदा त्याचं नामचिंतन. विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा. बोला बोला.
रखुमाई,
विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान
श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय.
भगवान की जय. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
रखुमाई, विठोबा रखुमाई.
अभंगाचा भावार्थ माझ्या अल्पमतीनुसार धावत्या वेळेमध्ये या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला. करविली तैसी केली कटकट वाकडे का नीट देव जाणे, पायाच्या प्रसादे काही बोलिलो विनोदे मज क्षमा करणे संती नोहे अंगभूत युक्ती. सगळ्यांचे पुनश्च एकदा आभार व्यक्त करतो. तुमच्या सगळ्यांच्या पवित्र चरणावर पुनश्च अभिवादन. उपस्थित सर्व महाराज मंडळींचे मनापासून आभार. या ठिकाणी सुंदर साऊंड सिस्टीम, मला बोलण्यापेक्षा गायन जास्त करावं असं वाटत होतं बरं का. खरोखर गोड साऊंड तुमचं आहे, छान. आमचे माऊली साऊंड सिस्टीम नांदखुर्देकर त्यांचे मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतो. आणि पुन्हा तुमच्या सगळ्या ग्रामस्थांचे आभार व्यक्त करतो. मी बोलून गेलो, सात दिवसामध्ये ज्यांनी ज्यांनी सेवा घेतल्या, कोणतीच सेवा नाही घडली, निदान कथा कीर्तन काकडा हरिपाठ ऐकण्याची सेवा जरी आपल्याकडून घडली तरी ती सुद्धा सेवाच आहे. आणि त्या माध्यमातून आपला हा कार्यक्रम असाच चालत राहावा, चालत राहतोय अशा सदिच्छा शुभेच्छा. सगळे आयोजक नियोजक मंडळी, आमचे राजूदादा आणि त्यांच्या आग्रहास्तव इथपर्यंत येण्याचा हा पुनश्च येण्याचा योग प्राप्त झाला, त्यांचेही आभार व्यक्त करतो. झालेली सेवा माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांच्या चरणी, तुम्हा सर्व मायबाप श्रोत्यांच्या चरणी समर्पित करून वाणीला पूर्णविराम. ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानराज माऊली
महाराज ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज
जय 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 ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानराज माऊली,
महाराज ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.
विठ्ठल जय जय.
जय हरी मंडळी. आपल्या अखंड हरिनाम सप्ताहातील आज शेवटचा दिवस, शेवटच्या दिवसाची सेवा हरिभक्तपरायण.